नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. मेष राशीच्या जातकांसाठी, ज्यांची रास मेष आहे त्यांच्यासाठी येणारा सप्टेंबर महिना हा कसा असणार आहे, आरोग्याच्या दृष्टीने, आर्थिक दृष्टीने, नोकरी व्यवसायामध्ये लाभ, तोटा, फायदा, कोर्ट कचेरी संबंधित कामं असतील तर त्यासाठी कसा असेल, त्याचबरोबर नातेसंबंध आणि त्यातली त्यात विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा महिना कसा असेल याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. एक सप्टेंबरला सप्तमात येणारा शुक्र गुरुबरोबर महिनाभर मार्गक्रमण करणार आहे. तसेच दोन सप्टेंबरला पंचमातला बुध, सतरा सप्टेंबरला षष्ठातला रवी आणि अठरा सप्टेंबरला कन्येतला बुध हे ग्रहयोग पाहता मेष जातकांसाठी सम सप्टेंबर महिना संमिश्र फळ देणारा राहील. आरोग्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर या बाबतीत हा महिना किरकोळ तक्रारींनी युक्त राहील. ऋतुचक्रानुसार हवामानात होणारे बदल आरोग्यावर परिणाम करतील. तब्येतीची कुरबुरू चालूच राहील. सर्दी, खोकला, पडसे आणि कफ याचे प्रमाण मात्र वाढेल. काळजी करण्यासारखे दुसरे काही नाही. वेळेवर निदान आणि औषध उपचारामुळे तुम्हाला आराम मिळू शकतो. बावीस सप्टेंबरला होणारी मंगळ केतू युती मानसिक तणाव आणि पायासंबंधित दुखणी निर्माण करतील. घरातील वडीलधाऱ्या मंडळींची विशेष काळजी मात्र या महिन्यामध्ये तुम्हाला घ्यावी लागेल. मेष राशीच्या गुणांबद्दल सांगायचं झालं तर ही राशी जी आहे ती चक्रातील पहिली राशी आहे. नेतृत्व, आशावाद, ऊर्जा, उत्साहाने प्र भरलेली. मेष राशीच्या मुख्य लक्षणात हे पण एक आहे की मेष राशीतील लोक कार्य आणि वस्तूंचे सर्वात अधिक कुशलतेने व्यवस्थापन करतात. ही राशी अग्नितत्व प्रधान मानली जाते. मेष राशीतील जातक मानसिक रूपात खूप शक्तिशाली असतात आणि त्यांच्यामध्ये उत्साहाची भावना असते. मेष राशीतील गुण सांगतात की या राशीतील लोक उत्तम बनण्याची इच्छा ठेवतात. मेष राशीतील जातक खूप जास्त आत्मविश्वासी असतात. मेष राशीतील लोक आवेगशील प्रकृतीचे असतात आणि खूप तेजीने प्रत्येक कार्य करण्याची इच्छा ठेवतात. यांच्या निर्णयाची प्रक्रिया तेज असते, परंतु त्यांच्याजवळ निर्णय घेण्याची ताकद कमी पाहिली जाते. मेष राशीचे लोक गतिशील, मोकळ्या मनाचे, प्रतिस्पर्धी असतात आणि नेहमी अग्निसंकेत होण्याच्या कारणाने तुम्ही ऊर्जावान असता. कुठल्याही कामाला मनापासून करणे पसंत करतात. कधी कधी तुम्ही गरजू गोष्टी लक्षात न घेता कुठल्याही कामात सामील होतात. मेष राशीतील जातक स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करताना दिसू शकतात. ते स्वाभाविक रूपात प्रत्येक कामाची जबाबदारी घेण्याकडे वाटचाल करतात आणि प्रतिस्पर्धीची भावना त्यांच्या मनात असते.
मेष राशीतील लोक स्वस्फूर्त आणि उत्साहवर्धक सुद्धा असतात. त्याचबरोबर या सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे जरा फारशी चिंता करावयास लावणारी नसली तरी आर्थिक निर्णय घेताना मात्र काळजी घ्यावी लागणार आहे. चुकीच्या निर्णयाचा एक मोठा फटका तुम्हाला बावीस तारखेच्या आसपास बसू शकतो. त्यामुळे या महिन्यामध्ये पैशासंबंधित गोष्टी करताना थोडं विचारपूर्वक घरच्यांशी विचार विनिमय करून पैशाचे निर्णय घ्या. नोकरी आणि व्यवसाय संबंधित हा सप्टेंबर महिना तुमच्यासाठी फार उत्साही नसला तरी एक लय टिकून ठेवावं लागेल. मात्र दशमात होणारी मंगळ केतू युती एखादं अनामिक संकट उत्पन्न करेल. नोकरदार व्यक्तींनी नोकरीच्या ठिकाणी गोपनीयता बाळगावी हे उत्तम. वाढलेले कामाचे दडपण, ताणतणावाचे नियोजन करावे लागेल. हितशत्रूंच्या कारवायांपासून दक्षता बाळगावी लागेल. व्यवसायाबाबतीत नवीन करार, मदार आणि ओळखीला चालना देणारा हा महिना राहील. भांडवलाची चिंता मार्गी लागल्यामुळे किंवा एखादे कर्ज प्रकरण हातावेगळे झाल्यामुळे तुम्हाला खूप दिलासा मिळेल. महिन्याच्या उत्तरार्धात आर्थिक निर्णय घेताना विशेष काळजी घ्यावी लागेल. आर्थिक निर्णय जपून घ्यावेत. मी तुम्हाला सांगितलं ना की बावीस तारखेच्या आसपास थोडंसं पैशाचा काहीतरी फटका बसू शकतो. कुठेतरी पैसा बुडणार किंवा कोणाला तुम्ही दिला तो देण्यासाठी टाळाटाळ करणार किंवा काही आजारपण वगैरे म्हणा, अचानक काहीतरी एखादा खर्च निघू शकतो. त्याच्यामुळे पैसा गुंतवताना किंवा कोणाला देताना विचार करून थोडंसं पैशासंबंधित गोष्टी करायच्या आहेत. कोर्ट कचेरी बाबतीत हा महिना जरा दिलासादायक नसला तरी कामांना गती देणारा राहील. स्थावर मालमत्तेचे खटले ऐरणीवर येतील. वकील मंडळींची धावपळ वाढेल. उत्तरार्धात महत्त्वाचा निकाल हाती येता येता मानसिक चिंता वाढेल. एकंदरीतच खटल्यांबाबतीत हा महिना थोडासा तणावपूर्वक राहील. तरीही अगदी मन शांत ठेवून आपली जी कामं आहेत ना ते व्यवस्थितपणे करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जास्त तणाव येणार नाही आणि व्यवस्थित म्हणजे आनंदित आपण जे काही घरातलं वातावरण आहे ते हसतं खेळतं ठेवू शकतो. नातेसंबंधात बाबतीत हा महिना गुरु शुक्राच्या शुभ भ्रमणामुळे आनंदाची पाखरण करणारा राहील. या आनंदामुळे दशमात होणारी मंगळ केतू युती बावीस तारखेनंतर विरजन पडणारी राहील. नातेसंबंधातील सुधारणा करण्यास वाव राहील. जोडीदाराशी काही महत्त्वपूर्ण विषयावर सल्लामसलत होईल. दोघांनी एकमेकांना विश्वासात घेतल्यामुळे घरातील वातावरण आनंदी राहील. आता विद्यार्थ्यांसाठी बघूया की सप्टेंबर महिना कसा असेल. विद्यार्थी वर्गाला बुधादित्य योगामुळे हा महिना ज्ञान संपन्नता देणारा राहील. मागील महिन्यात सुरू झालेल्या अभ्यासक्रमाची गाडी हळूहळू रुळावर येईल आणि पालक वर्गांची चिंता सुद्धा मिटेल. तर या पद्धतीने हा जो सप्टेंबर महिना आहे तो मेष राशीच्या लोकांसाठी संमिश्र ठरणार आहे. म्हणजे खूप काही तणाव किंवा वाईट गोष्टी असंही नाही, टेन्शन घेण्यासारखं असंही नाही आणि खूप हंड्रेड पर्सेंट चला मला आता कशाची चिंता नाही असंही नाही. प्रत्येक गोष्टीचा एक ताळमेळ घालायचा आहे आणि प्रत्येक गोष्टी निर्णयपूर्वक विचारपूर्वक करायच्या आहेत. म्हणजे हा सप्टेंबर महिना जो आहे तो आपल्यासाठी सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर्याचा राहील. नमस्कार.